ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. एकच खळबळ. काळ्या बाजारात बचत गटाच्या गोडाऊनमधील शासकीय पोषण आहाराचा तांदूळ विक्रीसाठी आणता रंगेहात पकडले, 2 जणांवर गुन्हा दाखल. महिंद्रा पिकअप गाडी क्रमांक MH 41 G 3283 तिच्यातून राजगृह महिला बचत गट शैक्षणिक सामाजिक संस्था मालेगाव व छत्रपती शाहू महाराज महिला बचत गट मालेगाव यांच्या गोडाऊनमधून शासकीय पोषण आहार गोण्यातील तांदूळ अंदाजे 50 किलो वजनाची एक गोणी अशा 73 नग गोण्या या वाहतूक करून काळ्या बाजारात धान्य मार्केट मालेगाव येथे आणले असता सामाजिक कार्यकर्ते नितीन झालटे यांनी शासकीय अधिकाऱ्यांना पूर्वकल्पना देऊन तो सदरचा माल पकडला. घटनास्थळी कॅम्प पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी कर्मचारी हे दाखल होऊन त्यांनी वाहन चालकासह मुद्देमाल पोलीस स्टेशन येथे जमा केला. या प्रकरणी बाजीराव नथू लांडगे राहणार शिपाई कॉलनी सटाणा नाका व राजेश हिरामण गंगावणे राहणार श्रीराम मंदिराच्या शेजारी वर्धमान नगर मालेगाव यांच्या विरुद्ध कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून कॅम्प पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक कोडपकर पुढील तपास करीत आहेत. या प्रकरणी सामाजिक कार्यकर्ते नितीन झालटे यांनी पत्रकारांशी बोलताना मोठे गंभीर आरोप देखील केले आहेत. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
आज दिनांक 8 रोजी राजगृह महिला बचत गट शैक्षणिक सामाजिक संस्था छत्रपती शाहू महाराज महिला बचत गट हे राजेश गंगावणे तसंच केशव गंगावणे यांची पत्नी माधुरी गंगावणे, लता दीपक सोनवणे हे त्या महिला बचत गटचे अध्यक्ष व सचिव आहेत. तसेच सुशीलाबाई हिरामन गंगावणे छत्रपती शाहू महाराज महिला बचत गट यांचे देखील ते अध्यक्ष आहेत. आज मिळालेल्या माहितीप्रमाणे माझा एक जवळील मित्र यांनी मला माहिती दिली तर राजेश गंगावणे यांच्या गोडाऊनवरून पिकअप गाडी, या गाडीमध्ये धान्य भरलेलं आहे. त्या गाडीमध्ये मोठ्या प्रमाणात तांदूळ होते आणि ते तांदूळ आज रोजी कॅम्प पोलीस स्टेशन या ठिकाणी देखील जमा केलेलं आहे. त्या गाडीमध्ये तांदूळ बघता मॅक्झिमम ड्रायव्हरची माहिती घेतली, त्या ड्रायव्हरने सांगितले की 65 ते 70 गोणी हा तांदूळ भरलेला आहे. ही गाडी जमा केली. जमा केल्यानंतर जमा मार्केट यार्ड या ठिकाणी जमा केली, जनावरांच्या बाजाराजवळ. त्या गाडी जमा झाल्यानंतर ॲडिशनल गुंजाळ साहेब यांनी देखील चांगली कारवाई केली. वेळेवर त्यांनी सगळे पोलीस कर्मचारी यांना पाठवून दिले होते. परंतु तहसीलदार साहेबांना माहिती दिली. तहसीलदार साहेबांनी या एका कर्मचाऱ्याला माझ्यासोबत देणार होते, परंतु तो कर्मचाऱ्याचा दवाखान्याचं काम असल्या कारणाने तो काही आला नाही. वेळ न जाता मी त्या ठिकाणी गेलो, गाडी वेळेवर थांबवली. थांबवल्यानंतर ड्रायव्हरनी कबुली जबाब दिला का हा तांदूळ विक्री करण्यासाठी, हा तांदूळ विक्री करण्यासाठी राजेश गंगावणेंनी मला मार्केटमध्ये पाठवलेले होते. ड्रायव्हरचं नाव पोलीस तपासामध्ये त्यांनी घेणारच आहे. मी असं म्हणतो का हे जे दोन बचत गट आहेत, या बचत गटांना मालेगाव शहरातील 10,000 विद्यार्थ्यांना अन्न पुरवण्याचं कामकाज, त्यांचं आरोग्य चांगलं राहण्याचं कामकाज ह्या महिला बचत गटांना दिलेलं आहे. हे लोक एक एक विद्यार्थी हा आपल्यासाठी या देशाच्या भविष्यासाठी खूप महत्वाचा आहे. यांचं नागरिक तत्व आणि यांचं आरोग्य अतिशय धोक्यात आहे, कारण की हा असा चुकीचा माल हा व्यक्ती दुसऱ्या लोकांना, व्यापाऱ्यांना हाताशी धरून स्वतःचं पोट भरण्यासाठी गोर गरीब विद्यार्थ्यांचा, लहान लहान मुलांचा तोंडातला घास हा हिरावून नेत आहे. मी सगळे पत्रकार बांधव यांच्या वतीने याच्या पाठीमागं कोण गॉडफादर आहे यांची देखील चौकशी झाली पाहिजे आणि हा व्यक्ती एवढी हिंमत का करतो आणि ह्या हिमतीच्या पाठीमागे याला गॉडफादर म्हणून कोण त्याला गायडन्स करतं हे देखील मालेगावच्या जनतेसमोर येणं खूप महत्वाचं आहे. दुसरा विषय, माझ्या महिला वार्डातील महिला, माझी नात्याने भाचीच आहे ती, यांनी देखील सांगितलं का ह्या अंगणवाड्यांच्या माध्यमातून महिलांना, डिलिव्हरी महिलांना 10 दिवस, 7 दिवस, 5 दिवस त्या महिलांना जेवण देखील शासनाच्या कडून दिले जातं. परंतु तसं न होता त्या डिलिव्हरी महिलांचा देखील अधिकार हे असे वाईट प्रकृतीचे लोक हे हिरावून नेत आहे. दुसरी गोष्ट, लहान लहान बालकांना किट दिले जातं, त्याला बेबी किट म्हणतात. ते बेबी किट देखील यांच्या घशामध्ये ते देखील शासनाचा निधी, शासनाचा पैसा जाऊ राहिला. मी सामाजिक कार्यकर्ता या नात्याने पत्रकारांच्या आपलं माध्यमातून मालेगावच्या जनतेला मी हा प्रश्न करू इच्छितो का हा व्यापारी आहे का हा दलाल आहे का हा चमचा आहे का कोणाचा पाळलेला हा कुत्रा आहे, याला जाब कोणी विचारणार आहे का नाही विचारणार आहे. मी एक जागरूक कार्यकर्ता म्हणून माझ्या वार्डचे 2-5 लोक घेऊन मी आज रोजी तालुक आपलं कॅम्प पोलीस स्टेशन या ठिकाणी ती गाडी देखील जमा केलेली आहे. मी माझा जबाब दिलेला आहे. ह्या या व्यक्तीला याचा काही राजकीय मोठा पाठबळ आहे, याच्या पाठीमागे कोण आहे? मी एक नागरिक, सुज्ञ नागरिक म्हणून तहसीलदार साहेबांना देखील कॉल केलेला आहे, मी FDO साहेबांना देखील कॉल केलेला आहे, त्याच्यानंतर मी पुरवठा DSO या अधिकाऱ्यांना देखील कॉल केलेला आहे, परंतु राजकीय दबाव असल्या कारणाने या कोणत्याही लोकांनी फोन उचलले नाही. काही अधिकाऱ्यांनी माझं म्हणणं ऐकून घेतलं, परंतु अद्याप आज रोजी त्यांचा मोबाईल स्विच ऑफ आहे. या अधिकाऱ्यांवर देखील दप्तरी दिरंगाई, दप्तरी कारवाई दिरंगाई अशी देखील मी कोर्टमध्ये जाऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार आहे. हे देखील त्या अधिकाऱ्यांनी लक्षात असू द्यावं.
त्या जागावर काय कारवाई झाली का? म्हणजे खिचडीच्या प्रोजेक्टचा
ते जे गोडाऊन होतं ते गोडाऊन त्याचं स्वमालकीचं आहे. त्या ठिकाणी 12 सिलेंडर सापडलेले होते. त्यापैकी माहिती अशी मिळाली का 9 सिलेंडर छावणी पोलीस स्टेशनला जमा करण्यात आलेला आहे. माझा प्रश्न आहे, जे 12 सिलेंडर मधून 9 सिलेंडर जमा करण्यात आले, बाकीचे सिलेंडर गेले कुठं? हा देखील माझा प्रश्न आहे.
सिलेंडर कोणते कमर्शियल होते?
नाही, घरेलू होते ते, त्याला घरेलू सिलेंडर ठेवण्याचा अधिकारच नाही, शासनाच्या नियमाप्रमाणे तो ठेवू शकत नाही. कारण की ते जर तुम्हाला करायचं आहे तर शासनाच्या नियमाप्रमाणे कमर्शियल ज्याला 90 kg म्हणतात ते वापरण्याचा त्याला अधिकार आहे, त्याला 16 kg वापरण्याचा अधिकार नाहीये.
गुन्हा दाखल झाला का?
येथे मी जबाब दिलेला आहे. मालेगाव महानगरपालिकेचे पुरवठा विभागाचे अजूनपर्यंत अधिकारी आलेले नाहीत. मी त्यांच्यावर देखील कायदेशीर कारवाई करणार आहे.
काय आपली अपेक्षा काय? तो गुन्हा काय दाखल होणार? जे प्रकरण घडलेलं आहे
माझी एक एवढीच अपेक्षा आहे, जे लहान लहान मालेगाव तालुक्यातले बालकं आहेत ते मालेगावचे असो का अथवा अवघ्या महाराष्ट्राचे असो, कुठल्याही बालकावर असा अन्याय झाला नाही पाहिजे, यासाठीच मी आज रोजी उभा आहे.
ते किती वाजता गाडी पकडली होती?
साधारण 11:30 वाजता मी गाडी पकडली. आतापर्यंत नगरपालिकेने कुठली प्रकारे दखल घेतलेली नाही. आता 6:45 वाजता आहे.